मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव येथे एनकुळ रोडवर राहत असलेल्या रमेश मारुती बागल यांच्या राहत्या घरी भर दिवसा अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दाराची कडी काढून बारा हजार रोख रकमेसह पाच तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. अगदी दिवसाढवळ्या सिनेमा स्टाईलने घडलेल्या या चोरीच्या घटनेने परिसरात चांगली चर्चा आणि भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कातरखटाव येथे रमेश बागल यांचे एनकुळ रोड लगत राहते घर आहे. नजीकच असलेल्या देवापुरे वस्ती येथील युवराज बागल यांच्या मुलाचा वाढदिवस दहिवडी रोड येथील कात्रेश्वर मंगल कार्यालय येथे होता. घरातील बागल कुटुंबीय सकाळी साडे अकरा वाजता वाढदिवसाला पुढे गेले होते. तसेच रमेश बागल दुपारी पाठीमागून अडीच वाजता राहत्या घराच्या दरवाजाची कडी लावून का मंगल कार्यालय येथे कार्यक्रमासाठी गेले. त्यावेळी घरामध्ये कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने डाव साधत घराच्या पुढील बाजूच्या दाराची कडी काढून चोरट्याने घरामध्ये प्रवेश केला. घरामधील कपाट उचकटून चोरट्याने कपाटातील नेकलेस, अंगठ्या, कर्णफुले, राणीहार, मंगळसूत्र असे सुमारे पाच तोळे वजनाचे सुमारे साडेतीन लाख रुपये किमतीचे दागिने आणि बारा हजार रोख रक्कम लंपास केली. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास बागल कुटुंबीय वाढदिवसाचा कार्यक्रम उरकून घरी परतले. दरवाजा उघडा दिस घराच्या दाराची कडी काढून कोणीतरी आत गेल्याचे, फर्निचरचे आणि लोखंडी कपाट उघडे दिसल्याने चोरी झाल्याचे निदर्शनास आले. याबाबत रमेश बागल यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून या चोरी झालेल्या घटनेची माहिती दिली. चोरीची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि पंचनामा केला. काळ्या रंगाचा टी शर्ट परिधान करून काळ्या रंगाची दुचाकी घेऊन घराजवळ एक अज्ञात व्यक्ती आल्याचे घरासमोरील बंगल्याच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहे. तसेच एक दुचाकीस्वार काळ्या रंगाचे कपडे प्रदान करून काळी दुचाकी घेऊन घराच्या परिसरात घुटमळत असल्याचं नागरिकांनी पाहिल्याचे सांगितले. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतले आणि नंतर सोडून दिले आहे. घटनेच्या ठिकाणी रात्री उशिरा अधिक तपासासाठी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांचे पथक मागवण्यात आले होते. भर दिवसा घडलेल्या या चोरीच्या प्रकारामुळे कातरखटाव परिसरात चांगलेच भीतीचं वातावरण पसरले आहे. या गुन्ह्याची नोंद वडूज पोलीस स्टेशनला झाली असून पुढील तपास उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय कांबळे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.